अंगणवाडी सेविका, अंगणवाडी मदतनीस यांच्यासाठी आताच्या क्षणाची सर्वात मोठी आनंदाची बातमी आहे, ती म्हणजे शाळा आणि अंगणवाड्यांचे आता जिओ टॅगिंग. तर पाहूया याबाबत सविस्तर. तत्पूर्वी चॅनलला अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, समोरील बेललाही क्लिक करा, म्हणजे असेच नवनवीन लेटेस्ट अपडेट तुम्हाला पाहता येतील. आगामी काळात ग्रामीण, शहरी भागातील प्राथमिक शिक्षणा संस्कार केंद्रे असणाऱ्या अंगणवाड्या, शाळा यांच्यात कामकाजात एकसूत्रीपणा आणण्यासाठी राज्यातील सर्व शाळा, अंगणवाडी केंद्राचे छायाचित्रांसह जिओ टॅगिंग करण्याचा निर्णय शालेय शिक्षण विभागाने घेतला आहे. महाराष्ट्र रिमोट सेन्सिंग ॲप्लिकेशन सेंटरद्वारे हे काम करण्यात येणार आहे. त्यासाठी एक कोटी चार लाख रुपये खर्च करण्यास मान्यता देण्यात आली आहे. राज्यातील सर्व शाळांची माहिती केंद्र सरकारच्या युडायस प्लस या संकेतस्थळावर उपलब्ध आहे. त्यात शाळा, विद्यार्थी संख्या, शिक्षक संख्या, शाळांमध्ये उपलब्ध भौतिक सुविधा, संगणकीय सुविधा याबाबत माहितीचा समावेश आहे. या माहितीचा उपयोग आणि वापर सरकार पातळीवर विविध धोरणे, कार्यक्रमाची आखणी तसेच अंमलबजावणी आराखडा तयार करताना होतो. मात्र गाव, चावड्या, वस्ती यांचे ठिकाण, लोकसंख्येची घनता तसेच उपलब्ध जिल्हा, राज्यमार्ग, महामार्ग, राष्ट्रीय महामार्ग, दोन शाळांमधील अंतर, शाळांच्या नजीक शासनाच्या इतर विभागांद्वारे उपलब्ध सोयीसुविधा याबाबतची माहिती शालेय शिक्षण विभागाकडे सद्यस्थितीत उपलब्ध नाही. त्यामुळे ही कमतरता भरून काढण्यासाठी एम आर एस ए सीसोबत करारनामा करण्यात आला आहे. एम आर एस ए सीद्वारे राज्यातील सर्व शाळा, अंगणवाडी केंद्राचे मॅपिंग अक्षांश रेखांशासह करण्याची प्रक्रिया मोबाईल ॲपद्वारे करण्यात येणार आहे. त्यात राज्यातील विविध विभागांमार्फत कार्यरत सर्व शाळा तसेच अंगणवाड्याबाबतची माहिती संकलित करण्यात येणार आहे. या प्रकल्पासाठी एक कोटी चार लाख रुपये खर्चास मान्यता दिली आहे.